नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या स्टोरीचं नाव आहे जाचातून मुक्त. घरोघरी मातीच्या चुली ही म्हण आपण ऐकूनच आहोतच. अशीच एक कहाणी सुनीता आणि अभयचा. अभय हा शांत स्वभावाचा, कधीही दुसऱ्याला न दुखवणारा. सुनीता त्याच्या विरोधात, रागीट पण मनाने हळवी. दोघांचा राजा राणीचा संसार चालला होता. अभय शाळेत शिपाई होता. सुनीता किराणी मालाचं दुकान सांभाळत होती. त्यामुळे परिस्थिती जेमतेम होती. सुनीताला 3 मुले होती, अनय, माधव आणि रिया. दोघेही अभ्यासात हुशार. रियाचं लग्न 10वी नंतर लगेच केलं. तिला श्रीमंत घरात दिलं. सुनीता भोळी नव्हती, ती खूप हुशार होती. काटकसरीने संसार करत होती. मुलांच्या शिक्षणासाठी तिने कसलीही कमतरता पडू दिली नाही. रियाचं लग्न चांगल्या प्रकारे लावून दिले. तिला काटकसरीच्या संसारामुळे तिला चांगले दिवस आले होते. स्वतःचं घरही घेतलं, पण त्याच्याबरोबर तिच्यात अहंकारही आला होता. अनय इंजिनियर तर माधव पोलीस. दोघांनी स्वबळावर घवघवीत यश मिळवलं होतं. सुनीता आणि अभयला मुलांचा अभिमान होता. मुलीचा संसार म्हणजे रियाचा संसार तिच्या आळशीपणामुळे तुटला होता. तिला कामाचा खूप कंटाळा होता. त्यामुळे सासू सासऱ्यांनी आणि तिच्या नवऱ्याने तिला माहेरी पाठवले. अनयला गावाकडील मुलीचं स्थळ आज चालून आलं होतं. तिचं नाव ईशा. ईशा कामात खूप हुशार, मनमिळाऊ, साधी, बघताच सर्वांना आवडेल. थाटामाटात लग्न होऊन ईशा घरी आली. ईशा जशी घरात आली तशी सुनीताचा स्वभाव बदलला. तिचा जाच ईशाला चालू झाला. सुनीताला संपत्तीचा खूप गर्व झालेला. ईशा गावाकडची, कामात चोख, पण तरीही तिची सारखी चूक काढायची. तिच्या आईवडिलांचा उद्धार करायची. ईशाला याचं खूप वाईट वाटायचं. सगळ्यांच्या पुढे ती करत असे. कामाचा कधी कंटाळा करत नव्हती. तरीही तिला वाटे सासूबाई आपल्याला किती बोलतात. त्यात नणंदही नीट वागत नव्हती. ती पण आईवडिलांचा उद्धार करत असे. याचे तिला खूप वाईट वाटत. ईशा कधीही सासूला एका शब्दाने उलट बोलत नव्हती. रोजचे सासूचे अपमान सहन करून ईशा रडून झोपत असे. नक्की या घरात आपलं चुकतंय काय याचा विचार ती करत बसे. एक दिवस रियाने आईला भर टाकत ईशा आणि अनयची भांडणे ही लावून दिली. ईशाचा धीर माधव हे सर्व बघत होता. त्याला मात्र वहिनीची कळकळ येत होती. तिच्यावर होणारा आईचा आणि बहिणीचा चाच त्याला पाहवत नसे आणि आईचा रागही येत होता.
माधवला त्याची मैत्रीण प्रिया खूप आवडत होती. तीही पोलीसमध्येच होती. प्रियाही त्याच्यावर प्रेम करत असे. एक दिवस माधव आणि प्रिया कोणाला न सांगता कोर्ट मॅरेज करून घरी आले. सुनीता दोघांना बघून खूप चिडलेली असते. माधवला खूप बोलते. प्रियाकडे रागाने बघते. प्रिया काहीच प्रतिसाद देत नाही. सुनीता त्यांना आतही घेत नाही. ती तशी तिच्या रूमकडे निघून जाते. ईशा दोघांचा औक्षण करून दोघांना रीतिरिवाजाप्रमाणे दोघांना आत घेते. प्रिया ईशाच्या गळ्यात पडते. ईशाही तिला प्रेमाने मिठीत घेते. त्या दोघी जावा जावा खूप चांगल्या मैत्रिणी होतात. ईशाचा स्वभाव प्रियाला खूप आवडत असतो. दुसऱ्या दिवशी सासू नणंदेची हॉलमध्ये बसून काहीतरी कुजबूज चालली असते. सासू जोरात ईशाला हाक देते, चहा झाला का? लवकर आण. हो झाला, आलेच आले लगेच घेऊन, असे ईशा म्हणते. प्रिया ईशाच्या हातातील चहाचा कप खाली ठेवते. आजपासून सर्वांनी मिळून कामं करायची, त्यामुळे एकावर कामाचा भार येणार नाही. सुनीता लगेच तिला टोमणे मारते. एक दिवस येऊन झालं झालं का तुझं चालू? तू कोण ग सांगणारी? हे घर माझं आहे प्रिया. सासूबाई बरोबर आहे तुमचे, पण मी या घरची सून आहे. जेवढा अधिकार तुमचा आहे तेवढाच माझाही आहे या घरावर. प्रिया रियालाही बोलते, ताई उद्यापासून तुम्हीही घरातली कामं करायची. ईशा माझ्या रूममध्ये ये, तुझ्याशी बोलायचं आहे. प्रिया ईशाला बोलवते. ईशा तिच्या रूममध्ये जाते. प्रिया, ताई तुम्ही का सहन करता यांना? किती त्रास देतात तुम्हाला. तुमचा गरीब स्वभाव बदलला नाही तर खूप छळतील दोघी तुम्हाला. तुम्हाला पुढे काही करायची इच्छा आहे का? ईशा म्हणाली, हो, मला स्वतःचा केकचा बिझनेस करायचा आहे. रिया म्हणाली, मी तुम्हाला नक्की मदत करेन. दुसऱ्या दिवशी रिया घर सोडून चाललेली असते. इथं तर जास्त कामं मला करायला लागतात. माझ्या सासूबाई मला खूप मदत करतात. मी नवऱ्याचे जाऊन पाय धरेन, क्षमा मागेन. रिया तिच्या सासरी निघून जाते. ईशाचा बिझनेस वाढलेला असतो. ती आज स्वावलंबी आयुष्य जगत असते. एक दिवस सुनीता आजारी पडते. दोघीही सुना मुलीप्रमाणे सासूची काळजी घेतात. जेव्हा सुनीताचे डोळे उघडतात, आज सुनांनी मुलीप्रमाणे सासूला आजारपणात जपलेलं असतं. सुनीता दोघींच्या गळ्यात पडून रडते. मला माफ करा पोरींनो, पैशाच्या धुंदीत तुमच्याशी खूप वाईट वागले. प्रियामुळे ईशा आज स्वावलंबी आयुष्य जगत असते आणि त्याच्याचबरोबर सासूच्या जाचातूनही मुक्त झालेली असते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.